जय योगेश्वर. मी सौ निर्मला त्र्यंबक नेरकर, मालेगाव, आईवरून जात्याच्या ओव्या गात आहे. तेवढ्या शांततेने ऐका. आई आई करू आई मोराचं ग पीस, वाई पीस आई मोराचं ग पीस. आईच्या वाचुनी जीव होतो कासावीस, कासावीस जीव होतो कासावीस. आई आई करू आई तुळशीचं पान, बाई पान आई तुळशीचं पान. आई नाही माहेरी लागत नाही माझं मन, माझं मन लागत नाही माझं मन. आई आई करू आई तांब्याचं गंगाळ, गंगाळ आई तांब्याचं गंगाळ. आईच्या वाचुनी कोणी करेना सांभाळ, व सांभाळ कोणी करेना सांभाळ. आई आई करू आई सोन्याची परात, ग परात आई सोन्याची परात. आई नाही घरात चित्त लागत नाही माझं, नाही माझं चित्त लागत नाही माझं. बावणी भव जायना हा काय उसना आहेर, व आहेर हा काय उसना आहेर. आई बाप असता आपलं हक्काचं माहेर, व माहेर आपलं हक्काचं माहेर. आई आई करू आई समुद्राची वाळू, वाई वाळू आई समुद्राची वाळू. सुखदुःखाचे आशरू वै मी कोणाजवळ ढाळू, वाई ढाळू वै मी कोणाजवळ ढाळू.